आमदार रवींद्र धंगेकरजी यांनी त्यांच्या सवयीप्रमाणे काल काही मुक्ता फळं परत वरसवली आणि चुकीच्या पद्धतीचे काही आरोप भारतीय जनता पार्टी किंवा भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांवर केले. त्या संदर्भात आज भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष धीरजजी घाटे हे त्या सर्व विषयावर पत्रकारांशी बोलण्याचं त्यांनी ठरवलं आणि ते आपल्याशी या ठिकाणी संवाद करण्यासाठी उपस्थित आहेत. या परिषदेला उपस्थित महामंत्री आमच्या वर्षाताई आहेत, रवीजी आहेत, आमचे प्रचार प्रसिद्धी प्रमुख संजय मयेकरजी, पुष्करजी, हेमंतजी लेले हे सर्व पदाधिकारी देखील उपस्थित आहेत. अध्यक्षांना विनंती करतो की आपण या ठिकाणी मांडणी करावी.
काल कसबा मतदारसंघातले काँग्रेसचे टेम्पररी आमदार रवींद्र धंगेकर यांनी भारतीय जनता पार्टीचे आदरणीय नेते चंद्रकांतदादा पाटील यांच्यावरती टीका केली आणि बिनबुडाची टीका केली. चंद्रकांत दादा हे या राज्यातले सुसंस्कृत चारित्र्यवान नेते आहेत. चंद्रकांत दादा हे गेले साडेचार वर्ष कोथरूड मतदारसंघाचं आमदार या नात्याने नेतृत्व करतात आणि हे नेतृत्व करत असताना धंगेकरांनी काल असं म्हटलं की कोथरूड हा गुन्हेगारांचा अड्डा झाला आहे, भयमुक्त कोथरूड झालं पाहिजे, कोथरूड हे अशांत आहे, गुन्हेगारांना कोथरूडमध्ये राजाश्रय आहे. त्याचबरोबर त्यांनी असं म्हणले की महाराष्ट्रातले सगळे गुन्हेगार हे कसबा पोटनिवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांबरोबर मतदारसंघात प्रचार यंत्रणेमध्ये उतरले होते. मला असं वाटतं की या आरोपामध्ये काहीही तथ्य नाही. कोथरूड म्हणजे पुणे हे जसं विद्येचं माहेरघर आहे तसं कोथरूड हे शैक्षणिक क्षेत्रामध्ये अग्रेसर असणारं हे कोथरूड नगर आहे. कोथरूडमध्ये अनेक शिक्षण संस्था आहेत. शैक्षणिक क्षेत्रामध्ये उल्लेखनीय काम करणारी अनेक मंडळी याच कोथरूडमध्ये आहेत. सांस्कृतिक वारसा असणारं कोथरूड आहे. कोथरूडमध्ये सांस्कृतिक क्षेत्रामध्ये, कला क्षेत्रामध्ये काम करणारी मोठी यादी ही या कोथरूड मतदारसंघामध्ये आहे. चंद्रकांत दादा हे काम करत असताना गेल्या साडेचार वर्षात भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता म्हणून आम्ही त्यांच्याकडं पाहत असताना चंद्रकांत दादा पाटील हे सर्व क्षेत्रामध्ये त्यांचं काम आहे. म्हणजे दादा आमदार म्हणून या जिल्ह्याचे पालकमंत्री असताना सुद्धा त्यांनी कला क्षेत्रासाठी काम केलं, सांस्कृतिक क्षेत्रामध्ये काम केलं. कोथरूडमधल्या सामान्य माणसाला मदतीचा हात देण्याचं दादांचं नेहमीचं धोरण आहे. वैद्यकीय क्षेत्रामध्ये त्यांचं काम उल्लेखनीय आहे. प्रत्येक घरासाठी आणि घरातल्या प्रत्येकासाठी काम करणारं नेतृत्व म्हणजे आदरणीय चंद्रकांत दादा पाटील आहेत. विनाकारण चुकीच्या पद्धतीने आदरणीय दादांवरती काल त्यांनी टीका केली. मी भारतीय जनता पार्टी पुणे शहराच्या वतीने कसबा मतदारसंघाचे टेम्पररी आमदार रवींद्र धंगेकर यांचा या ठिकाणी निषेध करतो. मला असं वाटतं की भारतीय जनता पार्टी आणि या राज्यामध्ये महायुतीचं असणारं सरकार हे कायमच गुन्हेगारी मुक्त, भयमुक्त महाराष्ट्र करण्याच्या दृष्टीने कायमच अग्रेसर असतं. आदरणीय देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली ते या राज्याचे गृहमंत्री म्हणून अशा पद्धतीने कायमच काम करत असतात की राज्यामध्ये सामान्य जनतेला कोणत्याही प्रकारचा त्रास होणार नाही, यासाठी देवेंद्रजींचं काम हे निश्चितच कायम अशा पद्धतीने असतं. मग या राज्यातलं सरकारसुद्धा मध्यंतरी पुण्यामध्ये अशा काही घटना ज्यावेळेस घडल्या, मग तो कोयत्या गँगचा प्रकार असो किंवा असं तुरळक कुठेही घटना घडल्या तर राज्यातलं पोलीस दल म्हणून किंवा पुण्यातलं पोलीस दल म्हणून कायमच देवेंद्रजींनी पोलीस खात्याला अशा पद्धतीने आदेश दिलेत की याचा बिमोड झाला पाहिजे. आता जर असं असतं तर पुण्याच्या पोलीस आयुक्तांनी गेल्या काही दिवसामध्ये आपण जर पाहिलं की मो मोका अंतर्गत खूप मोठ्या प्रमाणावरती कारवाई केली. त्यामुळे भारतीय जनता पार्टी आणि मित्रपक्षांचं असलेलं सरकार हे या विषयामध्ये कायम आग्रही आहे. त्यामुळं कालच्या रवींद्र धंगेकरांच्या आरोपामध्ये काहीही तथ्य नाही. कोथरूडमधला सामान्य माणूस हा निर्भय आहे, निर्भय राहील यासाठी भारतीय जनता पार्टी निश्चित कटिबद्ध राहील. आणि दादा हे या मतदारसंघाचे आमदार आहेत, ते राज्याचे भारतीय जनता पार्टीचे नेते असले तरी मतदारसंघामध्ये त्यांचा कायम वावर असतो, सामान्य लोकांमध्ये ते असतात, कार्यकर्त्यांमध्ये ते असतात. त्यामुळे परवा घडलेल्या घटनेवरती धंगेकरांनी असं बोलणं हे मला असं वाटतं की चुकीचं आहे.
या संदर्भात आपल्याला काही विचारायचं असेल किंवा म्हणायचं असेल तर आपण विचारावं.
नेमकं काय कारण असेल त्यांनी तुमच्यावर आरोप केला असं तुम्हाला वाटतंय? कारण की सातत्याने ते एकच गोष्ट धरून लावतायत की एकतर भाजपच्या अनेक मंत्र्यांचा डॉक्टर संजीव ठाकूरांना सपोर्ट आहे किंवा आता काल त्यांनी थेट चंद्रकांत पाटलांवर आरोप केले. नेमकं कशामुळे हे ते करत असत असं तुम्हाला वाटतं?
नेमकं कशामुळं म्हणजे आपल्या सगळ्यांना मुंगेरीलाल के हसीन सपने माहिती आहे, तसं त्यांना एक हसीन स्वप्न पडलंय. धंगेकर म्हणजे हवा भरलेला फुगा जसं म्हणता येईल अशी त्यांची अवस्था झाली आहे आणि त्यांना आता येणाऱ्या लोकसभेचं स्वप्न पडलंय, त्यामुळं कसबा सोडून त्यांना कोथरूडमधल्या नागरिकांची चिंता वाटू लागली. परंतु कोथरूडमधल्या नागरिकांची चिंता करण्यासाठी, कोथरूडमधल्या नागरिकांना सुविधा देण्यासाठी, कोथरूडमधल्या नागरिकांच्या समस्या जाणून घेण्यासाठी आदरणीय चंद्रकांत दादांचं भक्कम नेतृत्व कोथरूडमध्ये आहे, याची त्यांनी काळजी करू नये.
लास्ट टाइम आमदार निधी वरून पण धंगेकरनी चंद्रकांत दादावर आरोप केले होते.
नाही, चंद्रकांत दादांवरती आरोप करणं, त्यांचे आरोप हे बिनबुडाचे आहेत. आता आपण विषय काढला की निधीवरनं त्यांनी आरोप केला होता, पण आपल्या माहितीसाठी सांगतो की कसबा मतदारसंघातल्या आमच्या ज्या दिवंगत आमदार आहेत मुक्ताताई टिळक, यांच्या मुक्ताताई जाण्यापूर्वी आदरणीय मुख्यमंत्र्यांकडनं त्यांनी काही निधी कसबा मतदारसंघासाठी आणला होता आणि हा निधी जवळजवळ दहा कोटी रुपये बजेट होतं. हे दहा कोटी बजेट रवींद्र धंगेकरांनी श्रेयवादातनं लाटण्याचा प्रयत्न केला, त्याला विरोध केला आणि शेवटी हे बजेट वर्गीकरण करावं लागलं. इतर दोन मतदारसंघामध्ये हे बजेट गेलं. जर त्यांना कसब्यातल्या सामान्य जनतेची काळजी होती, कसब्यातल्या विकासाची काळजी होती, तर कसबा मतदारसंघामध्ये हे दहा कोटी रुपये खर्ची पडले असते, याच्यातनं विविध विकास कामं झाली असती, तर कसब्यातल्या सामान्य माणसाला त्याचा उपयोग झाला असता. परंतु केवळ श्रेयवाद आणि दुसरं म्हणजे ठेकेदारांच्या गर्दीत अडकलेले धंगेकर यांना आपल्या मर्जीतल्या लोकांना ती कामं मिळवून द्यायची होती, त्यामुळं केवळ त्यांनी या कामाला विरोध केला आणि ती कामं ही इतर दोन मतदारसंघामध्ये त्याचं वर्गीकरण झालं.
तुम्ही आता बोलताना असं म्हणाले की टेम्पररी आमदार रवींद्र धंगेकर, आगामी विधानसभेसाठी तुमचा कुठला ताकदवार उमेदवार असा ठरलाय का?
ताकदवार म्हणजे मागच्या विधानसभेचं आणि या विधानसभेचं जर आपण गणित पाहिलं तर महायुतीमध्ये आता एकनाथ शिंदेंची शिवसेना, अजितदादांचा राष्ट्रवादीचा गट आणि भारतीय जनता पार्टीतलं असणारं कसब्यातलं प्राबल्य या आधारावरती निश्चित महायुतीचा उमेदवारच कसब्यामधनं निवडून येईल. मागच्या वेळेस जे मतांचं ध्रुवीकरण होत असतं ते मागच्या निवडणुकीमध्ये झालं नाही, सरळ लढत झाली आणि या सरळ लढतीमध्ये धंगेकरांचा विजय झाला. मी खात्रीने सांगतो की यावेळेस शिवसेना शिंदे गट, अजितदादांची Rashtrawadi, Bharatiya Janata party, Republican party आणि इतर भारतीय जनता पार्टीचे मित्रपक्ष या सगळ्यांनी एकत्र ही निवडणूक मोठ्या ताकदीने लढायचं ठरवलंय आणि निश्चित या मतदारसंघात महायुतीचा उमे उमेदवार हा मताधिक्याने निवडून येईल.
तुमच्याही नावाची चर्चा होते की तुम्हीही उमेदवार असू शकता कसब्याचे चोवीसच्या.
या निवडणुकीमध्ये कमळ हाच उमेदवार असेल, पक्षश्रेष्ठी ठरवतील उमेदवार कोण असेल, पण आज मितीला आम्ही महायुती म्हणून या निवडणुकीला सामोरं जायला सज्ज आहोत.
तुम्ही काही दिवसांपूर्वी एक प्रेस कॉन्फरन्स घेत त्यांना, आता जसं तुम्ही म्हणताय तात्पुरते आमदार, तसं म्हटलं होतं, तुमच्या या विधानाचं त्यांनी स्वागत केलं.
नाही, त्यांनी स्वागत केलं हे मी ऐकलं, परंतु मी खात्रीने आपल्यासमोर पुन्हा एकदा सांगतो की ते मागच्या निवडणुकीमध्ये निवडून आले आणि आता त्यांना असं वाटतंय की येणाऱ्या लोकसभेमध्ये उमेदवार मीच असेल आणि या लोकसभेमध्ये सुद्धा ते या भ्रमात आहेत की या लोकसभेमध्ये काँग्रेसकडनं ते उमेदवारी आणतील आणि निवडून येतील. पण देशभरामध्ये आपण पाहतोय काय चित्र आहे. देशातल्या तीन राज्यांमध्ये भारतीय जनता पार्टीने आदरणीय मोदीजींच्या नेतृत्वाखाली मोठं यश मिळवलंय आणि हे यश मिळवत असताना देशामध्ये मोदीजींचा करिश्मा आहे. त्यामुळे पुण्यात सुद्धा लोकसभेमध्ये भारतीय जनता पार्टी आणि महायुतीचा उमेदवारच निवडून येणार ही निश्चित खात्री आहे आणि त्यामुळं पुण्यात काही वेगळं होईल असं सांगायचं कारण नाही. पुण्यामध्ये महायुतीचा उमेदवार हाच मोठ्या मताधिक्याने निवडून येईल.
धंगेकर ज्या दिवशी म्हणतात की भाजप हे गुंडांना पोसणारी पार्टी आहे, त्या दिवशी भाजपचे नेते मोहोळ यांच्या घरी सांत्वनाला जातात.
नाही, भाजपाचे नेते हे मोहोळांच्या घरी सांत्वनाला जातात असं आपलं म्हणणं आहे, पण आपल्या माहितीसाठी सांगतो की स्वातीताई मोहोळ या भारतीय जनता पार्टीत त्यांनी काही महिन्यांपूर्वी प्रवेश केला होता, हे खरं आहे. त्या भारतीय जनता पार्टीच्या महिला पदाधिकारी होत्या, पण साडेचार वर्षामध्ये आत्ता परवा ज्यांची हत्या झाली त्या शरद मोहोळांची आणि आदरणीय चंद्रकांत दादा पाटलांची एकदाही भेट झालेली नाही. त्यामुळे या आरोपामध्ये तथ्य नाही. आता काही प्रसारमाध्यमांनी अशा पद्धतीने बातमी चालवली की परवा स्वातीताई मोहोळ या आदरणीय देवेंद्रजींना भेटायला या ठिकाणी आल्या होत्या, परंतु त्या त्यांचं काही म्हणणं मांडण्यासाठी देवेंद्रजी इथनं जात असताना अचानक त्यांच्या समोर आल्या. याचा अर्थ देवेंद्रजी त्यांच्याकडे घरी भेटायला गेले असं नाही. राज्याचे नेते म्हणून, गृहमंत्री म्हणून देवेंद्रजींकडं अनेक लोक येत असतात, तशा पद्धतीने ते काही त्यांचं म्हणणं मांडण्यासाठी एक दोन मिनिटाकरता समोर आल्या आणि देवेंद्रजींना काही सांगण्याचा त्यांनी प्रयत्न केला. एवढ्यापुरतंच हा घटनाक्रम आहे.
नितेश राणे असं म्हणतात की ते गुन्हेगार म्हणून तुम्ही त्यांची प्रतिमा समोर आणताय, तो मीडियाने त्यांना गुन्हेगार म्हटलं नाही पाहिजे, त्यांची प्रतिमा वेगळ्या पद्धतीने रंगवण्यात येते. म्हणजे शरद मोहोळ हे गुन्हेगार नव्हतेच का नितेश राणे यांच्या म्हणण्यानुसार आणि भाजपच्या म्हणण्यानुसार?
नाही, मला असं वाटतं की नितेश राणेंनी हे मत व्यक्त केलंय आणि शरद मोहोळांच्या संदर्भामध्ये पोलीस यंत्रणा, गृह खातं आणि सरकार हे या संदर्भामध्ये खुलासा करेल. कालचं जे धंगेकरांचं विधान आहे हे विधान अत्यंत चुकीचं आहे. दादा हे साडेचार वर्ष आमदार आहेत, साडेचार वर्षात कुठल्याही गुन्हेगारासोबत त्यांचा वावर आहे किंवा कुठल्याही गुन्हेगाराला दादांनी राजाश्रय दिलाय अशी कुठंही आपल्यासमोर माहिती नाही. चुकीच्या पद्धतीने विधान केलंय. नितेश राणेंनी काल जे विधान केलं ते त्यांनी मांडलेलं मत आहे, याच्यावरती पार्टी म्हणून कोणती प्रतिक्रिया आलेली नाहीये. आता शरद मोहोळ हिंदुत्ववादी होते, शरद मोहोळांवरती काय गुन्हे दाखल होते याच्या संदर्भात पोलीस, गृह खातं हे मला असं वाटतं की या संदर्भात योग्य ती माहिती देईल. परंतु कालच्या आरोपावरती बोलणं हे भारतीय जनता पार्टी शहराचा अध्यक्ष या नात्याने माझं कर्तव्य होतं, त्यामुळे आपल्यासमोर या विषयावरती मी बोललो.
पोट पोटनिवडणूक जी एक जाहीर सभामध्ये दादांनी असं सांगितले होते की धंगेकर निवडून आले तरी त्यांना निधी कोणी कुणी देणार, हे स्टेटमेंट त्यांनी दिलं होतं ना.
धंगेकर निवडून आल्यानंतर प्रत्येक आमदाराला निधी देणं हे शासनाचं कर्तव्य आहे आणि मला असं वाटतं की ते त्यांना निधी शासनाकडनं योग्य त्या पद्धतीने मिळत असेल, परंतु धंगेकर हे शासनाकडनं निधी घेत असताना महानगरपालिकेत आत्ता आपण पाहतोय की महानगरपालिकेमध्ये प्रशासक आहे, आणि प्रशासक असताना महानगरपालिकेच्या सुद्धा निधीवरती डल्ला मारण्याचं काम धंगेकर हे कायम करत असतात. आत्ता मी सांगितलं की मुक्ताताईंच्या शेवटच्या निधीवरती सुद्धा त्यांनी डल्ला मारण्याचा प्रयत्न केला, त्याच्यावरती हक्क दाखवण्याचा प्रयत्न केला आणि एवढंच नाही तर त्यांच्या या वृत्तीमुळं कसबा मतदारसंघाचं नुकसान झालंय, तो निधी परत जावा लागला. हे केवळ त्यांच्या भोवती असणाऱ्या ठेकेदारांच्या मर्जी राखण्याकरता किंवा त्यांना कामं मिळवून देण्याकरता त्यांनी त्या निधीवरती डल्ला मारण्याचा प्रयत्न केला.
नितेश राणे म्हणतात की शरद मोहोळ हे गुन्हेगार नव्हते, दुसरीकडे नारायण राणे म्हणतात ते गुन्हेगार नव्हते, मग काय देशाचे दुसरे मोठे नेते होते का? म्हणजे भाजपचं ठरलेलं आहे की नाही शरद मोहोळ गुन्हेगार आहे की नाही? तुमचा तर दोन मतप्रवाह आहे, तुम्ही ठोस भूमिका घेतली.
नाही, मला असं वाटतं की ते गुन्हेगार आहेत की नाही हे पोलीस आणि गृह मंत्रालय ठरवल. या संदर्भामध्ये आपण काही बोलावं अशी काही आवश्यकता नाही. याच्या संदर्भात सरकार, गृह खातं याच्यावरती देवेंद्रजींनी पण योग्य ते विधान केलेलं आहे आणि पोलीस आहेत ना, पोलिसांचा मॉरल हा डाऊन करून देणार नाही आम्ही. पोलीस हे कारवाईसाठी कायम तत्पर असतात. मी मगाशीच सांगितलं की पुण्याच्या पोलीस आयुक्तांनी आत्तापर्यंत पुण्याच्या पोलीस आयुक्तांनी शंभरपेक्षा अधिक मोका केलेत आणि धंगेकरांनी या विषयावरती बोलण्याचा मुळात धंगेकरांना अधिकार नाही. धंगेकर काय आहेत? धंगेकरांनी स्वतः अधिकाऱ्यांना मारहाण केलेली आहे. धंगेकर हे कायम अधिकाऱ्यांना धमकावत असतात. धंगेकर हे तिथल्या टेंडरबाजीमध्ये कायम व्यस्त असतात. धंगेकरांच्या भोवती सामान्य माणसापेक्षा ठेकेदारांची वर्दळ जास्ती असती, त्यामुळे त्यांनी या विषयावरती बोलण्याचा त्यांना अधिकार नाही. मला असं वाटतं की त्यांनी या विषयावरती बोलणं म्हणजे एखाद्या व्यसन करणाऱ्या माणसाने व्यसनमुक्तीवरती भाषण करण्यासारखं आहे, त्यांना या विषयावरती बोलण्याचा अधिकार नाही.
सर, म्हणजे काल नितेश राणे यांनी जी भूमिका मांडलेली आहे ती पुणे शहर भाजपची भूमिका नाहीये का? म्हणजे त्यांची ती वैयक्तिक भूमिका आहे.
नितेश राणे हे भारतीय जनता पार्टीचे आमदार आहेत, त्यांनी मत व्यक्त केलं, ते त्यांच्याकडं स्वातीताई मोहोळांना भेटण्यासाठी गेले होते. पण मला असं वाटतं की मी पुन्हा हेच आपल्यासमोर सांगतोय की या संदर्भामध्ये गृह खातं, राज्याचे नेते आदरणीय देवेंद्रजी, त्याचबरोबर पोलीस खातं हे या विषयामध्ये कोण गुन्हेगार आहे, याच्यामध्ये कुणावरती कारवाई केले पाहिजे हा सर्वस्वी अधिकार पोलिसांना आणि गृह खात्याला आहे आणि ते त्या संदर्भात करतील. त्यामुळे या विषयामध्ये देवेंद्रजींनी सुद्धा आपल्यासमोर स्टेटमेंट दिलेलं आहे, राज्याच्या नेत्यांनी या संदर्भात आपल्यासमोर बोललेलं आहे, त्यामुळे या विषयात वेगळं काही आता बोलावं असं नाहीये.
नितेश राणे म्हटले की काल ते हिंदुत्व
पण देवेंद्र हिंदुत्वाचं काम करत होते मोहोळ आणि त्यामुळं त्यांचं काम पुढं तसंच सुरू राहण्यासाठी आम्ही त्यांना सपोर्ट करावे. तुमची भूमिका त्या बाबतीत काय आहे?
त्यांच्या मताशी तुम्ही सहमत आहेत असं समजावं का आम्ही?
नितेश राणे राणे यांनी मांडलेलं मत हे काल त्यांच्या घरी गेले आणि त्यानंतर ते बोलले होते. मी पुन्हा सांगितलं की त्यांच्या कुटुंबाशी संवाद साधण्यासाठी ते गेले होते आणि त्यांच्या कुटुंबाशी संवाद साधल्यानंतर त्यांच्या कुटुंबियांनी काही भावना व्यक्त केल्यानंतर नितेश राणे याच्यावरती बोलले. पण ज्या दिवशी हे सगळं घडलं त्याच दिवशी राज्याचे नेते आदरणीय देवेंद्रजींनी या पक्षाच्या वतीने आणि या राज्याचं एक प्रमुख म्हणून त्यांनी या विषयात प्रतिक्रिया दिलेली आहे. मला असं वाटतं की देवेंद्रजींनी जे मत व्यक्त केलं हे पार्टीचा सामान्य कार्यकर्ता म्हणून, पक्ष म्हणून, सरकार म्हणून त्यांचं जे त्यांनी म्हणणं मांडले हे मला असं वाटतं की आमच्या सगळ्यांच्या दृष्टीने महत्त्वाचं आहे.
पण देवेंद्र फडणवीस स्वाती मोहोळ यांना भेटल्यानंतर दुसऱ्या दिवशी नितेश राणे त्यांच्या घरी जातात, एवढी मोठी माहिती पक्षाला नाही का किंवा पक्षाच्या नेत्याला नाही का?
मी पुन्हा सांगतो की देवेंद्रजी स्वाती मोहोळांना भेटल्या का स्वाती मोहोळ देवेंद्रजींना भेटायला आल्या याची आपण खात्री करून घ्यावी. देवेंद्रजी हे या कार्यालयाच्या उद्घाटनासाठी या ठिकाणी आले होते आणि त्यांच्या पतीचं निधन झालं किंवा त्यांच्यावरती हल्ला झाला याच्या संदर्भात त्यांच्या भावना व्यक्त करण्यासाठी त्या या ठिकाणी आल्या होत्या आणि देवेंद्रजींना त्यांनी एक दीड मिनिटाच्या भेटीमध्ये काहीतरी बोलण्याचा प्रयत्न केला.
धीरज भाऊ, तुमची आता धंगेकरांच्या आरोपांवर भूमिका समजली, परंतु जर गेल्या काही दिवसातला पुणे शहरातला क्राईम रेट जर बघितला, छोटी छोटी पोरं कोयते वगैरे घेऊन फिरतायत, क्राईम रेट वाढलाय. मग ह्या ह्यासाठी पोलीस, गृह विभाग आणि पर्यायानं इथं मेजॉरिटी आता सध्या भाजप आहे, मग भाजपची काही जबाबदारी नाही? पुण्यामध्ये काय क्राईम रेट वाढलेला नाही?
शंभर टक्के.
त्याच्यात जोडून माझा एक प्रश्न आहे, आमदार सुनील कांबळेंनी पण पोलिसवर हल्ला केला.
पण या संदर्भात कायदेशीर कारवाई झाली, प्रदेशाध्यक्षांनी पण परवा सांगितलं आणि या संदर्भात पोलिसांनी योग्य ती कारवाई केली. देवेंद्रजींनी सुद्धा या संदर्भात विधान केलं की त्या दिवशी जो प्रकार झाला त्याच्या संदर्भात पोलिसांनी योग्य ती कारवाई केली आणि त्या कारवाईला सुनील कांबळे सामोरं गेलेले. आता तिथं जो प्रकार घडला म्हणजे बाकी सुनील कांबळे आमदार म्हणून त्यांच्या संदर्भात तिथं त्यांचं नाव टाकलं नाही किंवा त्यांना डावललं गेलं असे त्यांचे आरोप होते, त्यांनी ते प्रदेशातल्या नेत्यांसमोर मांडले. मला असं वाटतं की प्रदेशाचे अध्यक्ष आणि आदरणीय देवेंद्रजी या संदर्भात त्यांच्याशी चर्चा करून योग्य तो निर्णय करतील.
भाऊ, माझा प्रश्न
बोला ना.
त्यांच्या प्रश्नाचं उत्तर दिलं जातं.
मी विचारतो
गुन्हे क्राईम रेट वाढला तर भाजप जबाबदार आहे की नाही?
गुन्हेगारीसाठी.
म्हणजे काही जबाबदारी आहे की नाही सत्ताधारी म्हणून?
मेजॉरिटी आहे आता भाजप सगळी.
भारतीय जनता पार्टी आणि पक्षाचं राज्यातलं असणारं महायुतीचं सरकार हे निर्भय महाराष्ट्र, गुन्हेगारी मुक्त महाराष्ट्र आणि पोलिसांना कायमच सपोर्टिव्ह राहिलेले. अशा पद्धतीने आपण पाहतो की देवेंद्रजी पाच वर्ष मुख्यमंत्री असताना आणि आता एकनाथ शिंदेसाहेब मुख्यमंत्री आणि देवेंद्रजी उपमुख्यमंत्री असताना या सरकारच्या काळामध्ये अशा पद्धतीने गुन्हेगारी किंवा कुठं अशा काही घटना घडल्या तर पोलीस याच्यावरती ठोस कारवाई करतात. अशा घटना घडू नये यासाठी सरकार हे कायमच सकारात्मक आहे. सामान्य माणसाच्या पाठीशी, सामान्य जनतेच्या पाठीशी हे सरकार आहे. अशा पद्धतीने कुठेही गुन्हेगारी घडणार नाही याकरता हे सरकार काम करतं.
सर, तुम्ही आता बोलताना सांगितलं की शंभर पेक्षा जास्त मोकाचे प्रकरण पोलिसांनी केले, हे गंभीर नाही वाटत आहे तुम्हाला? शंभर प्रकरण म्हणजे सुद्धा
आणि तेच मोकाचे जे आहेत आरोपी ते पण मोकाटच फिरतात ते.
नाही, असं आहे, आता आपण दोन्ही प्रश्न विचारताय की गुन्हेगारी आहे आणि गुन्हेगारांवरती कारवाई केली तरी आपला प्रश्न आहे, पण मला असं वाटतं की
नाही, नाही, गुन्हेगारांवर सर कारवाई करायलाच पाहिजे, त्याचा काय मुद्दा नाही, पण हे वाढतंय, याला अपयश नाही का भाजपचं? लोक आता
नाही, सरकार म्हणून या विषयामध्ये राज्यामध्ये या महाराष्ट्रामध्ये शांतता प्रस्थापित व्हावी, या राज्यातलं गुन्हेगारीकरण संपावं याकरता गृह खातं आणि सरकार हे कायम प्रयत्नशील आहे. आपण जर पाहिलं की मागच्या सरकारच्या काळात, म्हणजे हे सरकार तर आत्ता आलं, पण याच्या आधी या राज्याचे मुख्यमंत्री उद्धवजी होते, त्याच्या पूर्वीची सरकार जर आपण पाहिली तर त्या काळात असणारा अंधार आपण पाहिला तर मला असं वाटतं की हे सरकार हे एक शाश्वत सरकार आहे आणि सामान्य जनतेच्या हिताचा विचार करणारं सरकार आहे. त्यामुळे गुन्हेगारांना पाठीशी घालणारं हे सरकार नाही. या सरकारने ठोस निर्णय केलेत, आपण सगळे पाहतो. त्यामुळे या विषयामध्ये हे सरकार, हे गृह खातं हे या महाराष्ट्रातली शांतता अबाधित राहावी याकरताच प्रयत्नशील आहे.